भारतीय जनता पार्टीचे बूथ अध्यक्ष, सुप्रसिद्ध निवेदक प्रवीण मोहोकर यांचा वाढदिवस मंगळवारी मोठ्या उत्साहात साजरा झाला. यानिमित्त त्यांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पुष्पगुच्छ देऊन प्रवीण मोहोकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, भाजपच्या जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, दीपक बेहरे, चारुशिला घरत, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, भूपेंद्र पाटील, माजी नगरसेवक तेजस कानपिळे, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, किशोर सुरते, युवा मोर्चाचे पनवेल तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, दिनेश खानावकर, पनवेल महापालिकेचे आरोग्य निरीक्षक संजय जाधव, रजनीश जाधव, यशवंत जाधव, जिग्नेश मोहकर, भरत मोरे यांनीही प्रवीण मोहोकर यांचे अभिष्टचिंतन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.